अमरावती महानगरपालिकेमध्ये विविध संवर्गाअंतर्गत 2087 पदांच्या एकत्रित आकृतीबंधास मान्यता देण्याबाबत. तर अमरावती महानगरपालिकेमध्ये आता बघू शकता, तर 2087 पदांसाठी आता मंजुरी मिळालेली आहे आणि यामध्ये सर्वात जास्त जे पद आहे ते आहे गट ड. तर यामध्ये संपूर्ण अपडेट आपण चेक करणार आहे की कोणत्या वर्गासाठी किती पदे मंजूर झालेली आहे आणि गट ड मध्ये सुद्धा किती पदे हे देण्यात आले आहेत. तर यामध्ये संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघू शकता, अमरावती महानगरपालिका ही गट ड महानगरपालिका असून महानगरपालिकेची स्थापना यामध्ये संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. आणि यामध्ये आपण चेक करणार आहे ते म्हणजे की एकूण जे पदे आहे हे किती मंजूर झालेले आहे. तर बघू शकता, अमरावती महानगरपालिका आस्थापनेवर शासन निर्णयानुसार व अमरावती महानगरपालिका ठरावान्वये मंजूर करण्यात आलेल्या वर्ग 1 ते वर्ग 4मधील पदांचा गोषवारा. तर यामध्ये आपण संपूर्ण अपडेट बघणार आहे की कोणत्या वर्गासाठी किती पदे हे मंजूर करण्यात आलेली आहे. तर बघू शकता, वर्ग 1साठी टोटल 42 पदे मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर वर्ग 2साठी टोटल 73 पदे मंजूर करण्यात आलेली आहे. तर वर्ग 3साठी 922 पदे ही मंजूर करण्यात आलेली आहे आणि वर्ग 4साठी 1050. तर सर्वात जास्त वर्ग 4 म्हणजे वर्ग डमध्ये सर्वात जास्त पदे हे मंजूर करण्यात आलेले आहे. तर टोटल 2087 पदे हे अमरावती महानगरपालिकासाठी मंजूर करण्यात आलेले आहे. तर संपूर्ण विद्यार्थ्यांना फॉर्म सुरू झाल्यानंतर फॉर्म कसे भरायचे या संदर्भात संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्यात येणार. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या संपूर्ण ज्या अपडेट असेल ह्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. तर यामध्ये संपूर्ण अपडेट आपण आता बघणार आहे. तर बघू शकता, वर्ग 4मध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश करण्यात आलेला आहे. सर्वात प्रथम बघू शकता, कुली या पदासाठी 40 पदे मंजूर करण्यात आलेली आहे. नंतर शिपाई जे पद आहे यांना इथे वेतन श्रेणीसुद्धा देण्यात आलेली आहे, जसे की 15,000 ते 47,600, तर 70 पदे मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामुळे नाला कुलीसाठी सुद्धा 9 पदे, रेजासाठी 6 पदे आहे, मदतनीससाठी बघू शकता तर 5 पदे, चौकीदारसाठी यामध्ये पदं दिलेली नाही आहे, म्हणजे पदे नसणार आहे. त्यानंतर बघू शकता, माळी या पदासाठी सुद्धा यामध्ये जागा नाही आहे. त्यानंतर बघू शकता, सफाई जमादार या पदासाठी 50 पदे देण्यात आलेली आहे. त्यानंतर ड्रेसर म्हणून आहे 9 पदे आणि सफाई कामगार तर बघू शकता 861 पदे. अशा प्रकारे टोटल 1000 जे पदे असणार आहे हे पदे ग्रुप डी म्हणजे वर्ग 4साठी देण्यात आलेले आहे. तर सर्वात जास्त पदे हे वर्ग 4साठी असणार आहे. तर यामध्ये जे संपूर्ण डिटेल्स असणार आहे, जसे की क्वालिफिकेशन काय असणार आहे, डॉक्युमेंट्स काय असणार आहे, या संदर्भात संपूर्ण अपडेट लवकरच उपलब्ध होतील आणि फॉर्मसुद्धा लवकरच सुरू होणार आहे. आणि बाकी जे पदं असणार आहे, जसे की वर्ग 1, वर्ग 2 आणि वर्ग 3, या संपूर्ण पदांचा तपशील या GRमध्ये नमूद केलेला आहे. हा GR तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा देण्यात येणार. तिथून तुम्ही यामध्ये दिलेली संपूर्ण माहिती चेक करू शकता आणि जर तुम्ही यासाठी पात्र असेल तर तुम्ही यासाठी अर्जसुद्धा करू शकता. तर यामध्ये बघू शकता, जे वर्ग 3 असणार आहे, यामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगवाल्यांसाठी सुद्धा पदे देण्यात आलेली आहे. टोटल 30 पदे असणार आहे. ज्यांनी यांत्रिकीमध्ये केलेले आहे त्यांच्यासाठी एक पद आहे. विद्युतवाल्यांसाठी दोन पदे आहे. अधीक्षक म्हणून ज्यांचेही एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल त्यांच्यासाठी 10 पदांचा समावेश करण्यात आलेला आहे. अशाच प्रकारे यामध्ये लेखापाल, अधीक्षक, उपलेखापाल, रोखपाल, वरिष्ठ लेखापरीक्षक, वरिष्ठ लिपिक यासाठी सुद्धा 87 पदे आहे. कनिष्ठ लिपिक सर्वात जास्त पदे आहे. तर बघू शकता, वर्ग 3मध्ये 355 जागा ह्या कनिष्ठ लिपिकसाठी आहे. यासाठी सुद्धा भरपूर साऱ्या ज्या महिला असेल किंवा पुरुष असेल, यामध्ये फॉर्म फिलअप करू शकतात. तर येत्या काही दिवसामध्ये फॉर्म फिलअपसुद्धा सुरू होणार आहे, कारण जागेला मंजुरी मिळालेली आहे, अशाबद्दलची माहिती मिळालेली आहे. तर फॉर्म सुरू झाल्यानंतर संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्यात येणार आणि यामध्ये दिलेली संपूर्ण माहिती एकदा तुम्हीसुद्धा चेक करा, कारण की फॉर्म फिलअपसाठी जी नोटिफिकेशन आहे ही अजूनपर्यंत उपलब्ध झालेली नाही आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये नोटिफिकेशन येणार आणि त्यानंतर आपण या संपूर्ण पदासाठी, म्हणजे तुम्ही ज्याही पदासाठी पात्र असणार त्यासाठी आपण फॉर्म फिलअप करू शकणार आहे. फॉर्म फिलअप सुरू झाल्यानंतर तुम्हाला स्टेप बाय स्टेप व्हिडिओ देण्यात येणार. तो व्हिडिओ बघून तुम्ही तुमचे फॉर्म फिलअप करू शकता. तर अशाच पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा. GRची कॉपी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर देण्यात येणार. तिथून तुम्ही संपूर्ण माहिती एकदा, दिलेली जी माहिती आहे GRमध्ये, ही एकदा चेक करा आणि पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.